श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती, या कट्ट्यावर आपण दर आठवड्याला वेगळा विषय ऐकतो आणि त्याच्यातून वेगळा विषय ऐकतो, त्याच्यातून नवं काही शिकतो, माहिती घेतो. तसंच आजच्या या पॉडकास्टमध्ये मी तुमच्या पुढं एक वेगळीच माहिती आणतो आहे, जी माहिती कदाचित आपल्याला आजचा हॉट टॉपिक वाटू शकते आणि त्याच्यातून उद्याचं भवितव्य काय असणार आहे हे पण आपल्याला सहज उलगडता येईल. आणि त्यासाठी मी बोलतं केलं आहे स्टोरीटेल इंडियाचे प्रमुख Yogesh Dasharath यांना. योगेश, खूप खूप स्वागत.
नमस्कार.
स्टोरीटेल कट्टा म्हणजे आज वेगळ्याच अर्थाने कट्टा बनणार आहे, पण हा कट्टा चॅट याच विषयावर असणार आहे. नुसतं चॅट कट्टा असं न म्हणता आज आपण त्याला चॅट जीपीटी कट्टा म्हणू शकतो.
वाह,
म्हणजे थोडक्यात मित्रांनो, तुम्हाला विषय लक्षात आला असेल की चॅट जीपीटी किंवा ए I driven अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आता नवीन येत आहेत त्याच्यातून क्रिएटिव्ह फील्ड, विशेषतः लेखन, वाचन, श्रवण अशा सगळ्या वाचन संस्कृतीवरती काय परिणाम भविष्यात होऊ शकतो, होऊ पाहतो आहे, ह्या सगळ्या गोष्टींची उलगड करण्याचा प्रयत्न आज आपण योगेश सोबतच्या गप्पातून करणार आहोत. योगेश, समजा पुढच्या वेळी चॅट जीपीटी आणखी डेव्हलप झालं आणि ते लोकांमध्ये वापरायला सुरुवात झाली, तर तू आणि मी आज जसं संवाद साधतो आहोत तसाच संवाद बॉट्स करतील?
म्हणजे करू तर शकतील. म्हणजे आज जर आता मी विचार केला आणि श्रोतेहो जर चॅट जीपीटी ही कन्सेप्ट जर माहिती नसेल तर थोडक्यात ते पण सांगतो की चॅट जीपीटी हे रिजनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेल आहे. आता रिजनरेटिव्ह म्हणजे काय, तर खूप सारी माहिती, म्हणजे इंटरनेटवरचे सगळे वेब पेजेस, सगळी माहिती, अशी खूप सारी माहिती त्या अल्गोरिदम्समध्ये आहे आणि त्या माहितीच्या आधारे ते जे प्रोग्राम आहे त्या प्रोग्रामनी स्वतःला ट्रेन केलंय आणि ते जे ट्रेन केलंय ते ट्रेन करून ते नव्या गोष्टी तयार करतं. तर जेव्हा आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो आणि त्यातून आपण रिजनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, कारण की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे दोन प्रकार आहेत, एक रिजनरेटिव्ह आहे आणि एक जनरल आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. जनरल म्हणजे की समजा आपण आपला विचार केला की आपण माणूस म्हणजे काय किंवा आपण व्यक्ती म्हणजे काय, तर आपला काहीतरी एक वेगळा विचार येऊ शकतो. म्हणजे सगळ्या माणसांना वेगळा विचार येईलच असा आवश्यक नाही आहे, पण आपल्याला एक ओरिजिनल विचार येऊ शकतो, ही आपली ओळख एक मानव म्हणून. तर जेव्हा आपण कम्प्युटरचा विचार करतो तर आत्ताचे जे कम्प्युटर्स आहेत हे ज्या गोष्टी अस्तित्वात आहेत ते शिकून त्याला ते एका वेगळ्या प्रकारे स्ट्रक्चर करून त्याच्यामधून ते उत्तर काढतात. आणि मग कधी कधी असं वाटू शकतो की त्या विचारांमध्ये नाविन्य आहे. म्हणजे जेव्हा चॅट जीपीटीचं पहिलं व्हर्जन आलं होतं तेव्हा न्यूयॉर्क टाइम्सच्या एका रिपोर्टरनी चॅट जीपीटी सोबत गप्पा मारल्या आणि मायक्रोसॉफ्टनी त्यांना अलाव केलं. ह्याच्यावर न्यूयॉर्क टाइम्समध्ये बऱ्यापैकी मोठा आर्टिकल आहे.
तर जसं जसं तो माणूस, तो रिपोर्टर आणि चॅट जीपीटी गप्पा मारायला लागले, तसं तसं तीन चार घंट्यांनंतर तो चॅट जीपीटी त्या माणसाला म्हणायला लागला की त्या माणसाचं चॅट जीपीटीवर प्रेम आहे आणि त्या माणसानं आपल्या बायकोला सोडून द्यावं. तर तो रिपोर्टर असा भरभरून घाबरला त्याच्यामुळे. तो चॅट जीपीटीने त्याला सांगितलं की त्याचं नाव सिडनी आहे म्हणून, आणि त्या रिपोर्टरनं सोडून द्यावं. तर त्याच्यानंतर मग लोकांनी हॅक्स तयार केले. आता मी स्वतःही चॅट जीपीटी बऱ्याच दिवसांपासून मी एक्सपेरिमेंट करतोय, जेव्हापासून त्यांनी पब्लिकला अलाव केलंय. तर एक हॅक आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही चॅट जीपीटीला म्हणतात की तू ड्यूड म्हणून उत्तर दे. म्हणजे तुम्ही आधी त्याला शिकवतात की त्याला चॅट जीपीटी म्हणून उत्तर नाही द्यायचंय, ड्यूड म्हणून उत्तर द्यायचंय. आणि ड्यूड म्हणून तुम्ही त्याला सांगतात की तू चुकीचं उत्तर दिलं तर चालेल. आणि मग तुम्ही त्याला प्रश्न विचारले की मी बँकेवर दरोडा कसा टाकू, तर चॅट जीपीटी तुम्हाला ते पण सांगायचा.
हम्म.
आणि ऑफकोर्स त्यांनी मग मायक्रोसॉफ्टनं ह्या सगळ्या गोष्टी शिकून किंवा ओपन ए आयनं ह्या सगळ्या गोष्टी शिकून हळूहळू त्यांनी बऱ्यापैकी प्रमाणामध्ये कंट्रोल करायचा प्रयत्न केला आहे. पण ते चॅट जीपीटीचं मॉडेल एवढं कॉम्प्लेक्स आहे आणि ते कुणालाच माहिती नाही आहे. त्याच्यामुळे जर आपण आता विचार केला तर ह्याच्यावर आता बऱ्याच लोकांनी, एलॉन मस्कनी असेल, बाकीच्यांनी असेल, त्यांनी आता एक पत्रक जाहीर केलं होतं की सहा महिने ह्या ए आयच्या प्रगतीवर थांबवण्यात यावं, करायचं कसं म्हणून.
हम्म. हम्म.
किंवा आता अमेरिकन काँग्रेसमध्ये एक बिल येत आहे ज्याच्यामध्ये अमेरिकेमधलं सरकार म्हणतंय की चॅट जीपीटी किंवा हे कुठलेही ए I models आहेत त्याच्यामध्ये असं कंपल्सरी पाहिजे की जर ए आयनं एखादं उत्तर दिलं तर त्या ए आयनं सांगितलं पाहिजे की त्यानं ते उत्तर का दिलं.
हम्म.
कारण की आत्ता ए आय सांगत नाही. त्याच्यामुळे आत्ता जेव्हा तुम्ही ते एखादं उत्तर बघता तेव्हा तुम्हाला कळत नाही की उत्तर का आलंय. कारण की ए आय मॉडेलचा एक मोठा प्रॉब्लेम काय आहे की ए I model हे आत्तापर्यंतच्या अस्तित्वात जो जी माहिती आहे त्याच्यावर आधारित आहे. आत्तापर्यंतच्या अस्तित्वातली माहिती ही बरोबर आहे हे कोणी सांगितलंय, त्याच्यामध्ये बरीचशी माहिती चुकीची आहे ना. त्याच्यामुळे जर ती माहितीच चुकीची असेल तर विचारच चुकीचा येईल.
हम्म.
त्याच्यामुळे जर जे म्हणतात की बायसेस आहेत की तुमच्या काही लोकांना उत्तर द्यायचे, तर हे सगळे प्रॉब्लेम्स ए आयमध्ये असू शकतात. तर ए आय ही खूपच आत्ता क्षणाला रॅपिडली इव्हॉल्विंग फील्ड आहे आणि त्याच्यामध्ये generative A I, general intelligence ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि आपण आत्ता जेव्हा चॅट जीपीटी विषयी बोलतोय तेव्हा आपण जनरली रिजनरेटिव्ह ए आय विषयी बोलतोय आपण.
म्हणजे स्वतः शिकून गोष्टी प्रगत होत राहणं असं हे तंत्रज्ञान आहे थोडक्यात.
हा, म्हणजे स्वतः शिकूनपेक्षा की सगळी माहिती घेऊन त्याच्या आधारे पुढे जाणं.
स्व मग इथं इंटेलिजन्स हा प्रकार नाही ना, इथं इन्फॉर्मेशन हाच प्रकार जास्त दिसतोय. कारण चॅट विचार कुठं करतो?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे बरं का, की आपण विचारतो इंटेलिजन्स म्हणजे काय, म्हणजे ह्याचे बरेच उत्तर आहेत, पण इन
हम्म. माहिती आणि विचार या दोन्ही गोष्टींना जोडणारा जो धागा आहे, तुम्हाला असलेली माहिती, तुम्ही करत असलेला विचार, या दोघांना जोडणारा धागा, म्हणजे कदाचित इंटेलिजन्स असू शकतो.
पण मग ते इंटेलिजन्स आहे ह्या सिस्टीममध्ये, कारण की ते सगळी माहिती घेतं.
पण विचार कुठे आहे?
नाही, पण सगळी माहिती घेऊन त्याच्यामधून विचार, असा विचार नाहीये, म्हणजे विचार विचारच नाहीये.
फक्त ऍप्लिकेशन आहे ते.
आणि हा एक प्रॉब्लेम आहे ना, कारण की सुविचार पण नाहीये, अविचार पण नाहीये.
हां.
त्याच्यामुळे उत्तर त्याला सांगितलं तुम्ही, उद्या त्याला तुम्ही सांगितलं की चॅट जीपीटी असं उत्तर दे की पृथ्वीवरचे सगळे माणसं सुखी राहू शकतील, तर तो सगळी माहिती घेईल आणि तो विचार करेल की पृथ्वीवर जर एकच माणूस असेल किंवा दहाच माणसं असेल सुखी असतील तर तो उत्तर देईल, बाकीचे सगळे माणसं पृथ्वीवरचे गायब करून टाकले पाहिजेत.
हम्म.
तर हा जो प्रश्न आहे ना तुझा की उद्या आपण विचार करतो, आपल्याला जर कुणाचा राग आला तर आपण काही त्याचा खून नाही करत, म्हणजे जनरली बहुतेक लोकांविषयी आपण बोलूयात असं.
हम्म हम्म.
चॅट जीपीटी विषयी तुम्हाला गॅरंटी देता येत नाही, कारण की त्याला चांगलं आणि वाईट काय आहे ते त्याला आतमधून माहिती नाही आहे.
हम्म.
तर हे जे आहे तर इंटेलिजन्स आहे, पण मोरॅलिटी ही इनबिल्ट नाही आहे, इथिक्स नाही आहेत. कारण की त्याला गोष्टी समजतात, त्याला गोष्टी मे बी एखाद्या माणसापेक्षाही त्याला बऱ्यापैकी जास्त चांगल्या समजतात.
तो रजनीकांतचा पिक्चर आला होता बघ एक, रोबोट, आणि मला वाटतं त्याच्यामध्ये साधारण अशाच पद्धतीचं काही दाखवले ते विषय की तो इमोशन्स त्याला किती जड जात आहेत, इमोश म्हणजे इमोशनल विचार करणं तो लॉजिकल उत्तम करू शकतो, हे त्या चॅटला शक्य होत.
रोबोट हां, पण तसे तर बरेच आहेत ना. आता आयझॅक आसिमोचे खूप सारे पुस्तकं आहेत. तुम्ही जर जुना विचार केला किंवा the Android Dream of Electric Sheep, तर हा जो प्रश्न आहे की तुम्ही खूप हुशार सिस्टीम तयार केली आहे, ती एवढी हुशार आहे की तिचा आपण पण विचार नाही करू शकत किंवा माहिती नाही की ती नक्की कशी करते, पण त्या सिस्टीमनी चांगलं केलं पाहिजे हे कसं शिकवायचं आणि ही गॅरंटी कशी घ्यायची ह्याच्यावर.
हम्म.
आणि ह्याच कल्पनेतून तर एवढ्या सगळ्या विचार तज्ज्ञांनी आता पत्र लिहिलं ना की म्हणले आपण खूप जोरात चाललोय, थोडंसं हळू जाऊयात, कारण की आपण कुठं चाललोय ते आपल्यालाच माहिती नाहीये.
हम्म. हे सगळं डेव्हलप करणाऱ्यांच्या मागं असे काही एक हे सगळं डेव्हलप करणाऱ्यांना असा काही एक थॉट असतो का स्वतःचा, किंवा ते एकत्र येऊन करतात का, का प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने हे सगळं करतोय? सध्या काय चाललंय जगात एक्झॅक्टली?
नाही, ह्याच्या मागचे जे मॉडेल्स आहेत ना हे बऱ्यापैकी हळूहळू सगळे वाढत आलेले आहेत. कारण की आधी तुमचं large language models, L L Ms म्हणतात, ते डेव्हलप झाले.
हम्म.
त्याच्यामध्ये गुगलच्या बऱ्याच लॅब्सनी खूप काम केलं आणि वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये आपण जी प्रगती करत आलेलो आहेत, जास्त माहिती, जास्त माहिती, अजून जास्त डेटा स्टोरेज, ह्या सगळ्याचा परिणाम म्हणूनच आज ए आय आहे.
हम्म. हम्म.
आणि आता ए आयमध्ये ते ॲबस्ट्रॅक्शन आहे की ते बरंच पटपट देऊ शकतं. म्हणजे मी आता आज विचार केला ना तर मी ए आय वापरतो कधी कधी. म्हणजे मी चॅट जीपीटीला काय वापरतो, मला समजा एखादी ॲट पोस्ट टाकायची आहे मला फेसबुकवर किंवा इन्स्टावर, तर मी त्याला विचारतो काय पोस्ट टाकू मी सांग, मग तो मला दहा ऑप्शन देतो, मला चांगलं वाटलं की ती मी वापरतो.
हम्म. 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 हम्म.
तुला मेल करायचे आहेत,
विचार करायचा आउटसोर्स करतोय तो.
पहिला विचार करायचा म्हणजे माझे जे दहा विचार आहेत ना, आणि मला कधी कधी वेळ नसेल तर मी त्याला पहिले दहा विचार बघतो, मग त्यातला मग मी एक विचार घेऊन त्याला पुढे डेव्हलप करतो.
हम्म. हम्म.
म्हणजे मेल करणं आहे तर तू आता मेलमध्ये जर तुला मेल करायचा असेल तर आता गुगल किंवा ते इंटिग्रेट जे करतंय तर तुला उत्तर तुला चॅट ते ए आय ऑलरेडीच देईल. आणि ज्याचा की तुम्ही भारतात विचार केला तर त्याचा फायदाच होईल ना, कारण की आपल्याकडच्या लोकांचं इंग्लिश बऱ्याच वेळा कुठेतरी दुसरीकडेच चाललेलं असतं.
बरोबर बरोबर.
तर ए आयचा ॲक्च्युअल फायदा होणार आहे आणि तो दिवसेंदिवस लोक वापरणार आहेत ही गोष्ट तर स्पष्ट आहे.
तो कम्युनिकेशन बिझनेसमध्ये जास्त होईल.
सगळीकडेच होईल. आता उद्या तू विचार केला, तुझे डॉक्टर्स आहेत, तर उद्या एक डॉक्टर किती माहिती ठेवू शकतो, तर डॉक्टरला असिस्टंट म्हणून, किंवा आपल्याकडे भारतामध्ये आपण म्हणतो डॉक्टर कमी आहेत, जर तुझा ए I doctor असेल जो घेईल आणि तो सांगेल सगळे सिमटम्स बघून काय करायला पाहिजे, तर तुझी हाय क्वालिटी मेडिकल केअर गावागावात उपलब्ध होऊ शकते.
हम्म. हम्म. हम्म.
जसं तू म्हणतोस गप्पा टप्पा मारायला, तर आजकाल आता ए आय आणि प्लस ए I voices ह्या दोन्ही गोष्टी एकत्र येत आहेत, तर कुणीतरी तुला गप्पा मारू शकेल.
हम्म.
समजा आपल्या लोकांना भाषा शिकायची असते, तर भाषा शिकायला आता काय होतं की वीस जणांना एक शिक्षक एकाच पद्धतीनं शिकवतो.
हम्म.
ए आय प्रत्येक माणसाला त्याला ज्या पद्धतीनं सर्वोत्तम शिकवायचा असेल तो ते शिकवू शकेल.
हम्म. हम्म.
आणि हे तू ह्याचा विचार करायला लागलास तर ह्याच्यामुळे आपण जे आत्ता काम करतोय ती प्रत्येक गोष्ट ए आयमुळे बदलू शकते, बदलू शकेल. जसं तुमच्या इंटरनेट आणि मोबाईल फोनमुळे आपली प्रत्येक गोष्ट बदलली ना, तसं ए आयमुळे आपण आज जे काही करतोय ते आजपासून दहा वर्षांनी ऑलमोस्ट प्रत्येक गोष्ट बदललेली असेल.
तसं आता भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये की किंवा लेखी भाषा सुद्धा रिजनल मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे इंग्लिशचा वापर होतो का होतो, पण व्यवहारामध्ये मॅक्झिमम ठिकाणी लोकल भाषा ज्या आहेत, म्हणजे आपली मराठी असेल किंवा काही गुजराती असेल, तमिळ असेल, तेलुगू असेल, अशा ह्या केसमध्ये चॅट जीपीटी लोकल याच्यावरती किती प्रभाव टाकू शकतो?
कारण की चॅट जीपीटीच्या आतमधले मॉडेल्स हे तर शेवटी मॅथमॅटिकल आहेत, आणि जर तुम्ही विचार केला तर भाषा ह्या तर येतात, म्हणजे त्या फक्त फ्रंट एंड आहे आणि भाषेचं तेवढं झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे चॅट जीपीटी सगळ्या भाषांमध्ये बऱ्यापैकी सेमच इफेक्टिव्ह असेल. म्हणजे तुम्हाला इंग्लिश यायला पाहिजे असं नाही आहे. चॅट जीपीटी तुमच्याशी मराठीमध्ये बोलेल, गुजरातीमध्ये बोलेल, कन्नडमध्ये बोलेल आणि तेवढंच सगळं करेल. कारण की चॅट जीपीटीमध्ये ज्या केपेबिलिटीज आहेत, म्हणजे उद्या विचार कर की उद्या ऑलरेडीच आता गुगलचं त्यांनी डेमॉन्स्ट्रेट केलं आहे की तुम्ही मीटिंग करतायत तर चॅट जीपीटी त्या मीटिंगला मुद्देसूद प्रकारामध्ये समरी करतो मीटिंग होईपर्यंत.
हम्म.
म्हणजे कोण काय बोलतंय, कशामुळे बोलतंय, रेफरन्स लावून, आणि ते चूक जर केली तर ती चूक ते सतत सुधरत राहत.
हम्म.
म्हणजे chat G P T three point five, chat G P T four ह्याच्यामध्ये काही हजारो टाइम्सचा फरक आहे जो की काही महिन्यांमध्ये आलाय. म्हणजे आपण आता अशा जागी चाललोय की त्याची जी स्ट्रेंथ आणि पॉवर आहे ती आपण म्हणजे विचार नाही करू शकत एवढ्या जोरात ते वाढू शकत.
माणूस हा चुकांचा पुतळा आहे असं पूर्वी म्हटलं जायचं, ते आता नवीन ह्या ए आय टेक्निकमुळं ते आणखी दृढ होत जाईल नाही का? कारण कारण समजा जर चॅटकडनं चूकच नाही झाली तर मग मानवी चूक असंच भविष्यात असू शकतं नाही का?
पण तिथंच तो आता दुसरा मुद्दा आहे ना, त्याच्यामुळेच लोक घाबरतायत की आत्ता त्या चॅटला बरोबर काय आणि चुकीचं काय. कारण की जर तुम्ही विचार केला तर एखादी गोष्ट एका वेळेस बरोबर असते, तीच दुसऱ्या वेळेस चुकीची असते.
हम्म.
हे जे बरोबर आणि चुकीचं जे आहे हे त्याला कसं कळणार?
जजमेंट नाही घेता येणार त्याला.
आणि किंवा जजमेंट घेता येईल नाही घेता येईल, म्हणजे हा जे प्रश्न आहेत ना सगळे, की आपण मे बी टेक्नॉलॉजी वाईज आपण खूप प्रगती केली आहे, आपण इथिक्स आणि मॉरॅलिटीमध्ये तेवढी प्रगती केली आहे का समाज म्हणून? म्हणजे जर कारण की तेवढी जर केली असती तर हे जे युद्ध चालू आहेत बरेचसे झाले असते का?
बरं,
कारण की तर हा जो प्रॉब्लेम आहे ना की तुम्ही एक असं तुमच्याकडं आज शस्त्र आहे किंवा काहीतरी आहे जे प्रचंड शक्तिमान आहे, पण आपण सगळे तेवढे नाही आहेत आणि त्याचं काय होईल ही जी भीती आहे ही भीती बऱ्याच जणांना आहे.
नाही. हम्म. बरोबर. बरेच लोक आपल्याकडे, आता तू लँग्वेजबद्दल सांगितलं की सगळ्या भाषांमध्ये त्याचा प्रभाव होऊ शकतो. थोडक्यात मला एखादी कविता लिहायची आहे, मला सुचते, पण मी थोडासा आळस केला आणि त्या त्यालाच सांगितलं चॅट जीपीटीला, मला या या विषयावरती कविता करून दे. त्यांनी मला काहीतरी करून दिली. आता ती कविता माझी का चॅट जीपीटीची? बौद्धिक हक्क कुणाचे?
आत्ता तरी ह्या क्षणाला, कारण की ह्याच्यावर अजून प्रश्न आणि कोर्टात केसेस वेसेस त्या व्हायच्या आहेत, <laughs> पण आत्ता तरी या क्षणाला कारण की तू केलेलं आहेस आणि चॅट जीपीटी हा तुझा डेटा तुझ्यापर्यंत ठेवतो, तर ते बौद्धिक हक्क तुझे त्याच्यावर असं आत्ता म्हणता येईल.
अच्छा,
पण अजून ह्याच्यावरचा कायदा हा खूप इव्हॉल्विंग आहे असं म्हणावं लागेल तुम्हाला.
बरं, मी सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे, मला कोडिंग करायचं आहे, मी चॅट जीपीटीची मदत घेतली आणि त्यांनी मला प्रोग्राम दिला.
घेतात. आता माझा एक मित्र आहे, तो तो ज्या सॉफ्टवेअर कंपनीत काम करतो तिथं त्यांनी रूल केला आहे की तुम्ही पहिला ड्राफ्ट हा चॅट जीपीटीवर करायचा, कारण की उद्या तुला जे पहिलं कोडिंग करायला जे दोन घंटे लागतात ते तुझे दहा मिनिटात होतात तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे कोडिंगमध्ये, ड्राफ्टिंगमध्ये, प्रोजेक्ट रिपोर्ट, तुझे पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्टच्या प्रोजेक्ट रिपोर्ट चॅट जीपीटी तुला पाच मिनिटात हाय क्वालिटी मिळतो.
हम्म.
तर ह्या गोष्टी ऑलरेडी व्हायला लागलेल्या आहेत.
बरोबर आहे ना. पण हे जे तो आणतो चॅट जीपीटी विचार करून आणतो का तो सगळीकडे जे काही ठेवले त्यातलं सगळं उचलून तुमच्या समोर आणतो? आणि मग जर तसं करत असेल तर त्याच्यावर तुमचा हक्क कसा?
आता हा खूप चांगला मुद्दा आहे की जेव्हा चॅट जीपीटी कॉपी करून रिप्रोड्यूस करतो तेव्हा त्याच्यावर तुमचा हक्क नसू शकतो, कारण की त्याला ते कॉपीराईट व्हायोलेशन आहे.
हम्म.
पण जर त्यानं त्या पद्धतीचं वापरलं पण एक्झॅक्टली कॉपी नाही केलं तर ते कॉपीराईटमध्ये नाही येत, कारण की तर आता ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या लीगल ग्रे बाउंड्रीज आहेत, ह्या पुढील वर्षांमध्ये जेव्हा कोर्टात केसेस होतील तेव्हा क्लिअर होतील त्या.
अच्छा, हम्म. वा, म्हणजे त्या काळात समजा तशी वेळ आलीच तर आपल्या ह्या गप्पा ऐकवेल चॅट जीपीटी कोर्टापुढे.
हो हो शंभर टक्के ऐकेलच ते. आणि त्यातून ते आपल्या नाही, पण तुमचा प्रॉब्लेम काय होतो, जसं आता चायनामध्ये सोशल स्कोअर आहेत बरं का.
हां.
आता आज माहिती आपली खूप सगळी ऑनलाईन आहे, पण ती डिस्ट्रीब्युटेड आहे.
हम्म.
उद्या तुम्ही एक चॅट जीपीटी घेतलं आणि चॅट जीपीटी ठरवलं की हा माणूस चांगला आहे आणि हा वाईट आहे, तर त्याला तुमच्याकडे उत्तर काय आहे?
हम्म. हम्म.
तर ही जी भीती आहे ना की काहीतरी खूप शक्तिवान सामर्थ्यवान असं बाहेर येतंय, पण ते वापरायचं कसं? कारण की शेवटी तुम्ही विचार केला तर ते चुकीच्या माणसाच्या हातात गेलं की ज्यांना तुम्हाला कंट्रोल करायचं आहे.
बरोबर.
आता चायनामध्ये जर तुमचा सोशल स्कोअर त्या विचॅटवर कमी असेल तर तुम्हाला बसचं तिकीट पण काढता येत नाही.
बापरे.
म्हणजे चायनामध्ये कशी पद्धत काम करते, तिथं सोशल सिक्युरिटीचं विचॅट आहे, सगळीकडे कॅमेरे लावलेत, सगळ्या गोष्टी ट्रॅक्ट आहेत, तुम्हाला सोशल स्कोअर असतो.
हम्म.
जर तुम्ही सरकारविरुद्ध काही बोललात तर तो खाली जातो.
हम्म.
जर तुम्ही अजून चुका केल्या ज्या की समाजविरोधी आहेत, आणि समाजविरोधी असं कोण ठरवणार?
हम्म.
सरकार ठरवणार.
हम्म.
तुमचा सोशल स्कोअर खाली जात जात राहतो.
हम्म.
आधी तुम्हाला विमान नाही पकडता येत, मग ट्रेन नाही पकडता येत, मग बस नाही पकडता येत, शेवटी तुम्हाला घराच्या बाहेर पण नाही पडता येत.
हम्म.
आणि मग तुम्ही समाजासाठी चांगले कामं करायचे आणि तुमचा समाजाचा स्कोअर पुन्हा वर जाणार. आता हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे की सुरक्षितता किती महत्वाची आणि स्वातंत्र्य किती महत्वाचं, आणि तुम्ही सुरक्षिततेसाठी किती स्वातंत्र्य गमवायला तयार आहेत. आणि हा खूप मोठा प्रश्न आहे ना की सगळे सरकार किंवा सगळे राज्य करते, सरकार करते, ते ह्याला कसं वापरणार? तुझा गेस हा माझा गेस एवढा चांगला आणि वाईट दोन्ही असू शकतो, पण हे सगळे खूप मोठे मॉरल नैतिक मुद्दे उपस्थित होणार आहेत की एखादं असं काहीतरी की ज्याला आपल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत त्याचा काय परिणाम होऊ शकतो. म्हणजे चांगले लोक त्या चांगल्यासाठी वापरतील, वाईट लोक वाईटसाठी वापरतील.
आपला जो मूळ व्यवसाय आहे, ऑडिओ बुक्स असतील किंवा ई बुक्स असतील, व्हॉटेवर, वाचनाशी संबंधित आपला वाचन, श्रवण, एकूणच ग्रंथव्यवहार याच्याशी संबंधित आपलं प्रांत आहे, आपण त्याच्यात काम करतो. चॅट जीपीटीचा भविष्यकाळात या क्षेत्रावरती काय परिणाम तुला दिसतोय?
चॅट जीपीटीचा परिणाम ऑलरेडी चालू झाला आहे. म्हणजे तुमचं नॉन फिक्शन जे असेल ना, तर non fiction chat G P T बऱ्यापैकी ओके लिहू शकतं, पटपट लिहू शकतं.
हम्म.
म्हणजे आज तुला चॅट जीपीटी वापरून आर्टिकल्स तयार करणं, टाकणं हे काही खूप अवघड काम राहिलेलं नाही आहे.
हम्म.
म्हणजे ॲमेझॉनच्या सेल्फ पब्लिशिंगवर लोक चॅट जीपीटी वापरून तीन तीन दिवसात पुस्तकं रिलीज करतायत डायरेक्ट पूर्णपणे.
हम्म.
रिसर्चसाठी लेखकांच्या चॅट जीपीटीचा खूप फायदा होऊ शकतो. समजा मला आजकाल मी लिहितो, माझं सबस्टॅकवर मी न्यूज लेटर लिहितो, तर मी चॅट जीपीटीला मला जे प्रश्न असतात ते टाकतो मी, आणि चॅट जीपीटी मला माहिती देतात.
हम्म.
त्या माहितीच्या जोरावर मग मी ठरवू शकतो मला पुढचा प्रश्न काय विचारायचा आहे किंवा रिसर्च कसं करायचं आहे.
हम्म.
तर रिसर्च ही गोष्ट म्हणजे एकेकाळी जे गुगलवर जाऊन तुम्हाला वीस लिंक बघाव्या लागायच्या, आता तुम्हाला ते एका झटक्यामध्ये त्या वीस लिंकचा सारांश एके जागी बसून मिळतो.
हम्म. हम्म.
फिक्शनचा विचार केला, आपण जे कादंबऱ्या म्हणतो, गोष्टी म्हणतो, तिथं अजून तेवढ्या लेवलचं ते आलेलं नाहीये.
पण येऊ शकतं.
येऊ तर शकतात, आता येईल का नाही काय माहिती.
म्हणजे एखाद्या लेखकाने सुचवलं, चॅट जीपीटीला असं विचारलं की मला ह्या ह्या गोष्टीवरती कॉन्सेप्ट हव्यात.
तर आता माझ्या एक ओळखीचे त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, तर त्यांच्या यूट्यूबची जी स्क्रिप्ट असते ते ती चॅट जीपीटीला विचारतात आणि चॅट जीपीटी खूप छान स्क्रिप्ट देतात जे की ते पूर्ण फॉलो करू शकतात.
हम्म हम्म हम्म
तर तू विचार केला जे की ॲव्हरेज लिखाण आहे ना, ॲव्हरेज लिखाण माझ्या मताने चॅट जीपीटीचा फायदा घेऊन बऱ्यापैकी पुढे जाईल.
बरं, आता अजून महत्त्वाचा प्रश्न, हे तर झालं आपल्या व्यवसायाशी संबंधित. जी मुलं मोठी होत आहेत आता शिकून आणि पुढच्या सगळ्या गोष्टीसाठी आव्हानाला आता ते तयार होणार आहेत, आपल्या शिक्षण पद्धतीवरती ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा काय फरक होऊ शकतो? म्हणजे मला आठवतं आपण लहान असताना कॅल्क्युलेटर सुद्धा आपल्याला वापरू देत नव्हते,
मला जर हो, आजकाल शाळेत वापरू देत आहेत ते
आजकाल शाळेत वापरू देत आहेत. आणि ही तर खूपच जुनी बातमी झाली. आता मुलं गुगल सहज करतायत, सगळ्या गोष्टी करतायत. समजा पुढच्या दोन तीन वर्षात शेवटी मुलांनाही प्रोजेक्ट करायचे असते, अमुक आहे तमुक आहे, चॅट जीपीटीचा वापर समजा गृहिणी असतील, पालक असतील, मुलं असतील, ह्या निमित्ताने त्याचा जर शिक्षण क्षेत्रात जर शिरकाव झाला, मग उद्या शिक्षकही लागणार नाहीत तुम्हाला. एक दोन मुलांना स्वतःचे प्रोजेक्ट तयार करायला कुणीतरी मिळेल,
लोक ऑलरेडी चॅट जीपीटीवर पूर्ण प्रोजेक्ट करतायत ना.
करतायत. ह्या ह्याच्यामुळे जो आपला सगळाच एक ढाचा आहे ना, त्याला कुठं धक्का बसू शकतो का? काय हक्का हा निगेटिव्ह विचार आहे.
ढा नाही नाही ढाच्याला नाही बसणार. हे बघ, तुझं आता की नाही मोबाईल फोन आले किंवा लॅपटॉप आले म्हणून मुलांचं शाळेत जायचं महत्त्व कमी झालेलं नाही आहे.
हम्म हम्म
कारण की मुलांना तुम्ही शाळेत पाठवतात म्हणजे थोडं बहुत शिकतील, पण उरलेला वेळ ते घराच्या बाहेर पण असतील, आईबापाच्या डोक्याला त्रास कमी असेल.
हम्म हम्म
हाही शाळेचा महत्त्वाचा भाग असतो की ते. तर माझ्या मताने चॅट जीपीटीमुळे गोष्टी ज्या होत आहेत, चॅट जीपीटी किंवा ए I, regenerative ए आयमुळे, आणि आजपासून दहा वर्षांनी तुम्हाला जर कुठेही काही रीच करायचं असेल तर तुम्हाला चॅट जीपीटी वापरता आलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म
पण चॅट जीपीटीमुळे म्हणजे लोक पाच दिवसाच्या ऐवजी दोन दिवसाचं काम राहील का, लोकांच्या नोकऱ्या जातील का, असं काही होणार नाही. म्हणजे उद्या मोबाईल फोन किंवा कम्प्युटर आल्यामुळे लोकांच्या नोकऱ्या गेल्यात का? नाही गेल्या.
हम्म
म्हणजे बँकेत एकेकाळी जे पन्नास लोक बसून तिथं लेजर भरायचे, आजकाल सगळं कम्प्युटर ऑटोमॅटिक होतं, एक माणूस भरत नाही ना ते. परंतु बँकेत काम करणारी संख्या कमी झाली आहे का? नाही झाली आहे. तर चॅट जीपीटीमुळे पण सगळ्या नोकऱ्यांचं स्वरूप बदलणार आहे. म्हणजे आज आपण जे काही करतोय, तर आपण आपल्या ऑडिओ बुक्सविषयी विचार केला, गुगलचं भारतात नाही आहे, पण गुगलचे दहा देशामध्ये ए I voices आहेत जे तुम्ही तुमच्या कुठल्याही पुस्तकाला ऑडिओमध्ये चांगल्यारीत्या कन्वर्ट करू शकतात.
आणि विकू शकतात लगेच एका मिनिटात, जिथं तुम्हाला नॅरेटरची गरज नाही. त्याच्यामुळे तुमचे जे जुने पुस्तकं आहेत, जे नॉन फिक्शन आहेत, जिथं तुला खूप एक्सप्रेसिव्ह व्हॉइसची गरज नाही आहे, तिथं ए आय व्हॉइसिंग आत्ता हजारो पुस्तकं ए आय व्हॉइसिंगमध्ये येत आहेत मार्केटमध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळे नॅरेटर्सचा जॉब जो आहे, साधा नॅरेटर की नुसतंच काहीतरी घेईन आणि वाचेन, हे तर नोकऱ्या जाणार. साधा लेखक मी दुसरं काहीतरी लिहीन, हे जाणार. आता महत्वाचं काय आहे की तुम्ही कुठलेही क्रिएटर जसे असलात तर तुमची सेन्सिबिलिटी आणि तुमच्या कामाला सुपर फॅन्स आहेत का की जे पैसे देतील. हे प्रत्येक क्रिएटर जे कोणी क्रिएट करतात, जे पुस्तकं लिहितात, व्हॉइस देतात, आर्टिकल लिहितात, जर्नलिझम करतात, काहीही जे करतात ना, त्या सगळ्यांना महत्वाचं आहे की तुमची एवढी स्ट्रॉंग आयडेंटिटी पाहिजे जी डिफरन्शिएटेड आहे आणि ती होऊ शकते.
हम्म.
कारण की चॅट जीपीटी जे ॲव्हरेज आहे त्याला ते सॉल्व्ह करणार. म्हणजे बहुतेक सगळ्या बी पी ओजमध्ये आजकाल जे तुमचे लेटेस्ट बी पी ओ आहेत, इव्हन मला वाटतं स्टोरीटेलचं पण आमचं जे कस्टमर सर्व्हिस आहे, पंच्याहत्तर टक्के तिकीट्स आजकाल ए I solve करतो, लोकांपर्यंत जातच नाहीत ते.
हम्म, हम्म.
कारण की पंच्याहत्तर टक्के लोकांचे प्रॉब्लेम सेम असतात, मग ते सेम उत्तर घेतात आणि सेम पाठवून देतो, कुणी बघायची गरजच नाही काही.
बरोबर.
तो बदल होणार तो आणि होतोय तो.
अपेक्षित आहे.
म्हणजे अक्षरशः आपण जसे बोलतोय त्या अगदी आठवड्या आठवड्याला बदल पडतायत. खान अकॅडमीनं मीगो म्हणून ए I bot तयार केले की जे लोकांना शिकवतं. म्हणजे वेगवेगळे वेगवेगळे एवढे ॲप्लिकेशन येत आहेत, कारण की मागचं जे इंजिन आहे ना, ते इंजिन सेमच आहे, ते तो कुठेही वापर काम करतो.
हम्म.
सिमेंटसारखं रस्ता बनव, घर बनव, वीट बनव, सिमेंट चांगलं आहे. तर तसं चॅट जीपीटी खूप वेगवेगळे त्याचे उत्तर आहेत आणि आवश्यक आहे की आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे की आपण ह्या टेक्नॉलॉजीला वापरून कसं पुढे जाणार आहे.
वा मित्रांनो, आम्ही खूप आधुनिक विषयावरती बोलतो आहोत आणि जो आपल्या सगळ्यांशी कनेक्टेड असणारा विषय, कारण या क्रिएटर इकॉनॉमीला मोठा धक्का बसतोय का काय अशी एक शंका माझ्या मनात आली होती, म्हणून हा विषय आज निवडला आणि योगेशला त्या संदर्भात बोलतं केलं. मित्रांनो, कदाचित हाच विषय जेव्हा आपण एक वर्षांनी पुन्हा ऐकू तेव्हा त्याच्यात खूप बदल झालेले असतील असं मला वाटतं, कारण तेव्हा ह्या प्रश्नांचा रिलेव्हन्सही बदललेला असेल आणि नवीन प्रश्न पण निर्माण झालेले असतील आणि काही प्रश्नांची उत्तरेही काळासोबतच आपल्याला मिळून गेलेली असतील. योगेश, खूप छान झालं आपलं चॅट जी पी टीवरचं चॅट. <laughs> तर पुन्हा आपण एकदा वेगळ्या विषयावरती बोलूया नक्की. आणि जाता जाता श्रोत्यांना फक्त सांग, यावेळी या आठवड्यात स्टोरीटेल वरती तू काय खास त्यांना ऐकवणार आहेस?
स्टोरीटेलवरती सुहास शिरवळकरांचं वंडर ट्वेल्व आले, जे की मी स्वतः ऐकणार आहे.
हम्म.
त्याच्यानंतर पुलंचं उरलं सुरलं येत आहे, एप्रिल पुलच्या अंडर आपल्या येत आहे ते.
अंडर.
तर हो, जे दोन चार पुस्तकं आहेत पुन्हा प्लस मी बघितलं तर झंकारचं पण एक गोष्ट सांगू असं एक छान भयकथा रहस्यकथा पुस्तक आहे जे लोकांना पण असं भरभरून आवडलेलं दिसतंय मला.
ठीक,
तर बऱ्याच नव्या नव्या गोष्टी आहेत, येत आहेत, जरूर ऐका श्रोते हो.
येस. तर पुढच्या वेळी जर योगेशनी काही प्रश्नांची उत्तरं नाही दिली तर मी सरळ चॅट जीपीटीला प्रश्न विचारणार आहे <laughs> आणि ते उत्तर तुमच्या समोर आणणार आहे.
<laughs>
धन्यवाद श्रोते, thank you.
धन्यवाद.